महानगरपालिकेची शहरात अतिक्रमण हटाव मोहीम. पाणीवेस ते राजमहल टॉकीज रस्त्यावरील अतिक्रमण हटवण्याची मोहीम सुरू. अतिक्रमण हटाव कारवाई रोखण्यासाठी एकाची आत्महत्येची धमकी, चाकू घेऊन स्वतःच्या पोटावर वार करण्याचाही प्रयत्न. अतिक्रमण हटाव मोहिमेतील अधिकाऱ्यांची भाषा अयोग्य. अतिरिक्त आयुक्त आणि अधिकाऱ्यांच्या उद्धट भाषेमुळे नागरिकांमध्ये संताप. पालिकेच्या मगरूर अधिकाऱ्यांवर आमदार, खासदार व आयुक्तांनी लगाम लावण्याची नागरिकांची मागणी. Jalna शहरात महानगरपालिकेनं अतिक्रमण हटाव मोहीम हाती घेतली आहे. आज दिनांक 27 रोजी सोमवारी दुपारी 2 वाजेच्या सुमारास पाणीवेस ते राजमहल टॉकीज रस्त्यावरील अतिक्रमण पोलीस बंदोबस्तात हटवण्यात येत आहे. या कारवाई दरम्यान अतिक्रमण हटाव कारवाई रोखण्यासाठी एकानं आत्महत्येची धमकी दिली. मोहम्मद जावेद जहागीरदार असं सदरील इसमाचं नाव आहे. हातात चाकू घेऊन स्वतःच्या पोटावर वार करण्याचाही प्रयत्न केला. यावेळी उपस्थित असलेल्या लोकांनी त्याला रोखण्याचा प्रयत्न केला. सदरील इसमानं अतिरिक्त आयुक्त यांना आपले कागदपत्र दाखवण्याचा प्रयत्न केला, परंतु कागदपत्र न पाहता आयुक्त यांनी कारवाई केल्यामुळं सदरील इसमानं आपल्या पोटावर चाकूनं वार करण्याचा प्रयत्न केला. तसेच अतिरिक्त आयुक्त सुप्रिया चव्हाण यांच्यासोबत असलेले भाजी मंडई परिसरातील महापालिकेचे स्वच्छता निरीक्षक हरीश चांदोळे हे उद्धट भाषा बोलत असून नागरिकांमध्ये दहशत पसरवण्याचं काम महानगरपालिकेचे अधिकारी करत असल्याचा आरोप स्थानिक नागरिकांनी केलाय. अतिक्रमण हटाव मोहिमेतील अधिकारी हरीश चांदोळे हे नागरिकांसोबत अरेरावीची भाषा करत असून कोणतीही कागदपत्र न तपासता किंवा नागरिकांचं म्हणणं न ऐकता उद्धटपणानं अरेरावीची भाषा करून दमदाटी केल्यासारखं वागत असल्याचा आरोपही नागरिकांनी केला. स्वच्छता निरीक्षक चांदोळे यांची अशीच परिस्थिती राहिली तर नागरिकांमध्ये वादविवाद वाढून शहरामध्ये कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होण्याची चिन्ह नाकारता येणार नसल्याचंही अधिक नागरिकांनी सांगितलंय. नियमानुसार अतिक्रमण काढण्यास परिसरातील नागरिकांचा कोणताही विरोध नसून महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी सुद्धा अरेरावीची भाषा न वापरता नागरिकांचं म्हणणं ऐकून घेतलं पाहिजे, एवढीच मागणी असल्याचं स्थानिक नागरिकांनी माध्यमांशी बोलताना सांगितलंय. त्यामुळे पालिका आयुक्तांनी तसेच Jalna शहरातील लोकप्रतिनिधींनी, आमदार, खासदार यांनी अशा मगरूर अधिकाऱ्यांवर लगाम लावावा अशी ही मागणी नागरिकांच्या मधून होती आहे.
हा सर, आपण पूर्ण टीम सोबत आलेला आहे. नेमकं काय कारवाई झाली?
या इथं महानगरपालिकेची अतिक्रमणची कारवाई आहे, त्यासाठी बंदोबस्त मागवलेला आहे महानगरपालिकेने, ते बंदोबस्त चालू आहे. आणि एक व्यक्ती मोहम्मद जावेद म्हणून, त्याचं काही ऑब्जेक्शन होते, त्याच्याकडे स्टे ऑर्डर असल्याचं ते सांगत आहे. त्यांना सांगितलंय ते ऑर्डर दाखवा आणि जर ऑर्डर असेल तर त्यानुसार, नाही तर नसेल तर ती महानगरपालिका त्यांची कारवाई करणार आहे. शांतता आहे.
स्वतः चाकू मारून घेतलेला आहे.
त्याने स्वतः चाकून मारून घेतलेलं आहे, असं काही त्याला कोणी मारलेलं नाही, काही नाही.
नेमकं कारण काय सर?
काय त्याला असं त्याचं म्हणणं आहे की हे जे अतिक्रमण आहे ते पाडू नका यासाठी आहे, पण ते अतिक्रमण असल्यामुळे आणि शासकीय काम असल्यामुळे ते पाडा महानगरपालिका ती कारवाई करत आहे. माझं API Sable, Sadar Bazar police station, Jalna.
Sir, यहाँ गरीब लोग हैं जो रोज कमाते रोज खाते, जैसे जैसे अपने घरों पे 40-40 50-50 साल से यहाँ बसे हुए, जिनका ने पेपर है, सब है, सब है। आज डेवलपमेंट के नाम पे जो ऑलरेडी खुला रोड है उस पर तो और कटवा रहे, ये कर रहे, वो कर रहे। आज बड़ी सड़क जाके देखो आप पानी से कादराबाद का रोड देखो, चलने की जगह नहीं वहाँ पे, सराफे में गाड़ी में घुसने की जगह नहीं है। आज शासन को वो नहीं नजर आ रहा है और यहाँ कोई बोलने वाला नहीं, आवाज उठाने वाला नहीं है, यहाँ कोई पढ़े लिखे ज्यादा लोग नहीं है, इसलिए यहाँ पे दबाव डाल के और न जाने पॉलिटिकल कौन से प्रेशर आ रहे हैं इनको, जिनके बोलने पे ये रोड को और चौड़ा करने की सारा डेवलपमेंट नहीं आ रहा। क्या यहाँ कौन से कंपनी लग रहे या कौन सा मामला रुक रहा, मुझको तो समझ में नहीं आ रहा क्या किसके बोलने पे सब काम हो रहे। और वहाँ उनको बोलने जाए हमारे घर मत जाओ, उधर जाओ, इधर जाओ, इधर जाओ, इस तरह की बातें कर रहे, कोई सुनने वाला नहीं है। और आप देख सकते हैं मेरा खुद का घर आज यहाँ टूट रहा है। और आज जो मेरे माता पिता ने जो एक जमाने पहले से बना के रखे थे, सब करे थे, आज वो सारे सपने टूट जा रहे हैं। आज ये गरीब को मालूम पड़ा कि क्या बीत रही उसके ऊपर।
आपकी मागणी क्या है?
हमारी मांगनी यही है कि जो ऑलरेडी तंग रास्ते है, जहाँ से आने जाने गाड़ियां नहीं है, वो गाड़ियों को आप वो वहाँ के रास्ते चौड़े करो, वहाँ का अतिक्रमण हटाओ। आज वो कैलाश सर का रास्ते में घर है, वहाँ कोई कुछ बोलने वाला नहीं है। एक ट्रक चलेगा तो दूसरी बाइक जाने को रास्ता नहीं है, वहाँ पे किसी को समझ में नहीं आ रहा। आए दिन पानी में ट्रैफिक जाम होता है बेस के अंदर से आने जाने वाले को। बड़ी सड़क पे जाके देखो कितना बुरा हाल है, ये लोगों को समझ में नहीं आ रहा। ये शासन वाले अब किसकी प्रेशर में कर रहे हैं या क्या कर रहे हैं, उनको वो करने के लिए इतने पट्टा नजर आ रहा है जो कि ऑलरेडी चौड़ा है। तो मैं अनुरोध करूंगा शासन से कि सोच समझ के कार्रवाई करो और जो भी कर रहे हैं अच्छे से करो, गरीबों के हक में करो, किसी को परेशान करके डेवलपमेंट नहीं होता यहाँ पर।
क्या नाम है आपका?
और मेरा नाम सलीम खान, मैं रहने वाला पानी बेस का हूँ, राजमंदिर सिनेमा हॉल के सामने पंचमुखी महादेव मंदिर के पास।